भारतातील सर्वात गोड फळ कोणते असे विचारले तर कोणीही सांगेल चिकू आणि दुसरे म्हणजे सीताफळ. चिकूलाच काही लोक sapota असेही म्हणतात. तर यामध्येच कोणते कोणते नैसर्गिक घटक आहेत, ते आपल्या शरीराला किती व कशा प्रकारे बेनिफिट करते याची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम चिकूमध्ये व्हिटॅमिन सी हे जास्त प्रमाणात असते, त्याचबरोबर व्हिटॅमिन ए आणि बी सुद्धा असते. एनर्जी लेवल आपली खूप प्रमाणात वाढते चिकू खाल्ल्यामुळे. चिकूमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होऊ शकतो. चिकू या फळामध्ये सर्वात जास्त कॅलरीज असतात, जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के. त्यामुळे ज्यांचे वजन कमी आहे त्यांना वजन वाढवण्यासाठी चिकू हा अत्यंत उपयुक्त आहे. पण ज्यांचे वजन जास्त आहे त्यांनी चिकू कृपया थोड्या कमी प्रमाणात खावावा. त्याचबरोबर चिकूमध्ये ग्लुकोज, कॅल्शियम यांचे प्रमाण खूप जास्त असते. फायबर कंटेंटसुद्धा जास्त असतो, त्यामुळे ते आपल्या हार्टसाठी नक्कीच चांगले आहे. त्याचबरोबर चिकू हे आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मुलींचं तर पहिलं प्रेम हे आपल्या स्किनवर असते, तर चिकू खाल्ल्यामुळे आपली जी स्किन आहे ती मॉइस्ट आणि नेहमी हायड्रेटेड राहते. त्यामुळे मुलींनी तर चिकू नक्की खावा. चिकूमध्ये शुगरचे प्रमाण जास्त असल्यामुळे ज्या लोकांना शुगरचा त्रास आहे किंवा डायबिटीज आहे अशा लोकांनी चिकूचे सेवन करायचे नाही. चिकूचे सेवन तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही कोणत्याही टायमिंगला खाऊ शकता. फक्त जेव्हा तुम्ही चहा पिता आणि कॉफी पिता त्यावेळेस तेवढे चिकू सोबत खाऊ नका. चिकू या फळाची माहिती आवडली असल्यास आणि अजून इतर फळांबद्दल माहिती हवी असल्यास चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.